वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे आज भगवान महावीर जन्मकल्याणक दिन निमित्त विविध कार्यक्रम उत्साहात. भगवान जन्मकल्याणक दिन निमित्त गुरुवार दिनांक 10 रोजी शहरात सकाळपासूनच विविध कार्यक्रम आयोजित करून भगवान महावीरांच्या शिकवणुकीला जीवनात उतरविण्याचा संकल्प सोडण्यात आला. सकाळी 8 वाजता गांधी मैदानावरील भगवान महावीर स्तंभाजवळून युवा वर्गाची सामाजिक एकतेची मोटरसायकल फेरी काढण्यात आली. सकाळी 8 वाजता याच स्तंभाजवळून भगवान महावीरांची प्रतिमा असलेली शांती शोभायात्रा शहराच्या विविध भागातून काढण्यात आली. या शोभायात्रेचा आरंभ तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष साबेर खान, शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र पाटील साळुंके, डॉक्टर राजीव डोंगरे, मेजर सुभाष संचेती, संजय बोरनारे, समाज कार्यकर्ते धोंडीराम सिंग राजपूत, डॉक्टर संतोष गंगवाल, राजू मामा पारख यांच्या उपस्थितीत करण्यात आला. डॉक्टर दिनेश परदेशी, शिल्पा परदेशी यांनीही या शोभायात्रेत सहभाग नोंदविला. प्रकाश शेठ बोथरा, संतोष बोथरा यांची उपस्थिती होती. जैन स्थानकात तारक ऋषीजी महाराज व प्रवीण अश्रीजी महाराज, विष्णुगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत समारोप करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, साबेर खान, जीवन शेठ संचेती, इंदर शेठ बोथरा, रतिलाल संचेती, बाबूलाल संचेती, उमेश शेठ वाळेकर, प्रकाश शेठ बोथरा, संतोष बोथरा, निलेश पारख, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
भगवान महावीर कल्याण दिन की जय. भगवान महावीर जन्म कल्याण दिन की जय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.